नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्रातील सत्ताधारी व विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीचे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष. शेतकऱ्याच्या कापूस व सोयाबीन पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आला अडचणीत. शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी केली शासनाकडे मागणी. जालना घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी शासनाकडे केली मागणी. शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव महाराष्ट्र शासन देईल अशी आशा शेतकऱ्यांना वाटत होती, पण सत्ताधारी व विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांचा काहीही विचार केला नसून विरोधी पक्षनेतेही बसले मूग गिळून. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक व्यवहार खोळंबले असून यावर्षी सुपर कापूस या पिकाला प्रति क्विंटल 6800 रुपये तर फरतडी कापूस प्रति क्विंटल 5800 रुपये भावाने व्यापाऱ्याकडून खरेदी केला जात असल्याने शेतकऱ्यांचा शेतीला केलेला खर्चही वसूल होत नाही. म्हणून SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधींनी घनसावंगी येथील कापूस व्यापारी केशव नाईक व प्रल्हाद नाईक यांना विचारले असता त्यांनी SB news Maharashtra चॅनलचे संपादक भाऊसाहेब जाधव पाटील यांना म्हटले की, आम्ही शेतकऱ्यांच्या मालाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील प्रतिदिनी खरेदी होते त्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांचा माल खरेदी करतो. कापूस हंगामाला 3 महिने उलटूनही गेले तरी शासन मात्र भाव वाढवून देत नाही. आम्ही सर्व घनसावंगी कापूस व्यापाऱ्यांनी अनेक वेळा भाव वाढवून देण्याची मागणी केली असून महाराष्ट्र शासनाने व विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करीत असून सर्व नेते मंडळी शेतकऱ्यांचा व कापूस व्यापाऱ्यांचा विचार करावा. शेतकरी फार अडचणीत सापडला आहे, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना घनसावंगी येथील नरसिंह कृषी सेवा केंद्राचे कापूस व्यापारी केशव जनार्दन नाईक यांनी दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब जाधव पाटील, घनसावंगी.
काय?
नमस्कार, मी केशव नाईक, घनसावंगी व्यापारी महासंघ, घनसावंगी.
बरं, मला एक सांगा, आज या सध्या शेतकऱ्याच्या याच्यामध्ये जे शेतकऱ्यांचे आम्हाला शेतकऱ्याकडून आम्हाला कळलं जातं आहे की आज कापसाचे जे रेट आहेत, तर या कापसाच्या रेटमध्ये जे परतडा कापूस आहे, त्या थोडं पावसाच्या याच्यामुळे नुकसान झालेलं आहे.
हं.
त्याबद्दल त्या कापसामध्ये जर तुमच्याकडून खूप कमी रेट येतो आहे, याबद्दल तुम्ही आजच्या आजच्या भावामध्ये तुम्ही सुपरचा कापूस आणि याचा कापूस, परतडा कापूसचा रेट कशा भावात घेतला जाईल और याबद्दल तुम्ही तुमच्या भावाशी काय शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छितात, याबद्दल आपण काय बोलाल, काय सांगाल, त्याबद्दल बोला.
कापसाचे मार्केटचं कमी आमच्या व्यापाऱ्याकडे ती विकणे, जसे वरून मार्केट मार्केट निघणार तसं आम्ही कापूस घेणार.
मोठ्याने बोला.
शासनाचा भाव कमी, कापसाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतून मागणी कमी आणि याच्यामध्ये शेतकऱ्याची कोंडी व्हायला लागली. शेतकरी माल विकावा का नाही विकावा? शेतकऱ्याला अजून वाटतं भाव वाढणार. शासनावर आधारित आहे शेतकरी अजून बी. भाव वाढतील, भाव वाढतील, भाव वाढण्याची काही शक्यता नाही. संक्रांत जवळ आली, शेतकऱ्याला वाटतं अजून भाव वाढून 100-200 वाढावा, पण अजून काही भाव वाढणार. त्याच्यामुळे
याबद्दल तुम्ही शासनाकडे तुम्ही काही व्यापारी महासंघाकडून काही मागणी केली का नाही?
मागणी भरपूर आहे, शेतकऱ्याच्या मागणी आहे, नेते मंडळाकडून मागणी आहे, पण शासन त्याच्यामध्ये काहीच काही करेना.
तर आजच्या रेटमध्ये काय आहे, काय काय कापसाचा काय रेट आहे, काय भाव खरेदी करता?
सगळं कापूस सुपर कापसाला आज 69 भाव आहे आणि फरतडला 5800 5900 6000पर्यंत भाव मिळाला. शेतकऱ्यांनी काय करावं? म्हणजे 1000-1200चा फरक. गेल्या वर्षी शेतकऱ्याचे भाव वाढते म्हणून कापूस ठेवला आणि यावेळेस तीच परिस्थिती.
याबद्दल तुम्हाला काय तुमच्या काय मागायचं
शासनाला मागणी आहे की शासनाने भाव वाढवून द्यावा कापसाचा हमी भाव.
त्याबद्दल सविस्तर माहिती द्या आम्हाला.
गाठीला मागणी भेटली तर ऑटोमॅटिक कापसाला भाव वाढणार. सुताला मागणी कमी आहे, शासन गाठी आयात करतं. मग शेतकऱ्याला कापूस विकल्याशिवाय पर्याय नाही आता, कारण संक्रांत जवळ आली ना.
आतापर्यंत तुम्ही काही व्यापारी महासंघाने सगळ्या काही तुम्ही एकजुटीने काही निवेदन शासनाकडे पूर्वी तयारी मागणी केली त्याबद्दल काय?
या मागणी सर्व व्यापाऱ्याला वाटतं की शासनाने कापूस वाढवून भाव द्यावा, शेतकऱ्याचा फायदा व्हावा. भाव नसल्यामुळे आम्हाला मिळेल त्या भावात कापूस खरेदी करणंच लागणार आहे. भावच वाढायला तयार नाही. शासनाला आम्ही पत्राद्वारे दिलं, याच्या अगोदर सकाळ माध्यमाशी आम्ही भरपूर बातम्या दिल्या बाकीच्या चॅनलवर. सरकार शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. व्यापारी महासंघ काय करणार आम्ही? व्यापारी जे भाव ते खरेदी करणारच आम्ही.
तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची फक्त व्यापारी महासंघाकडेच जास्त तक्रारीने मागितलं जाते की खूप कापूस भाव कमी घेतात, हे घेतात, असे आमच्याशी संपर्क साधतात.
नाही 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 नाही
त्याबद्दल तुमच्या मागण्याबद्दल तुम्ही ते कापूसाबद्दल तुम्ही काय काय बोलणार?
शेतकऱ्याला पण माहिती आहे की व्यापारी व जसे व पिकल तसं घेणार, वरून जे भाव निघणार ते आम्ही घेणार. शेतकऱ्याला माहिती आहे ना, शासनाचेच भाव नाही. 68 रुपये 67 रुपये शासनाचा भाव आहे.
शासनाने काय भाव तुम्हाला द्यावा असं वाटतंय?
शासनाने मार्केट कमीत कमी 9,000 रुपये भाव द्यावा शेतकऱ्याला, कमीत कमी 9,000. शेतकऱ्याचं नुकसान व्हावं नाही. 9,000 रुपये बरोबर भाव शेतकऱ्याची मागणीच 9,000 रुपये. शेतकरी मध्ये नाही आम्हाला 10,000 द्या, 12,000 द्या, आता फक्त 9,000 रुपये भाव पाहिजे शेतकऱ्याला. आणि सोयाबीनला 8,000 रुपये भाव. एवढी आमची मागणी आहे व्यापारी घनसंघ व्यापारी महासंघाकडून.
याबद्दल तुमचं सर्व नाव सांगा.
की केशव नाईक, व्यापारी कापूस व्यापारी घनसावंगी.
धन्यवाद.
आहे. SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.